Durga's किचनमध्ये आज आपण इन्स्टंट लिंबाचं आंबट गोड लोणचं असं तयार करणार आहे. हे आंबट गोड लोणचं ना अगदी इन्स्टंट बनतं, दुसऱ्या दिवशीच आपण याला खाऊ शकता. आणि त्यासोबतच ज्या काही तुमचे प्रश्न असतात, लोणचं कडू बनतं, हे जास्त वर्षभर कसं टिकवायचं किंवा याच्यामधल्या बिया काढायच्या का नाहीत, या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. चला तर चालू करूयात. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी मी दहा लिंबू घेतले आहेत. आता याच्यातली पहिली महत्त्वाची टीप, लिंबू हिरवे घ्यायचे नाहीत, लिंबू असेच पिवळसर घ्यायचे, जेणेकरून ना हिरव्या लिंबामुळं ना कडू बनतं लोणचं, कडवटपणा त्याच्यामध्ये उतरतो. आता या लिंबाचे आपण आठ आठ भाग करून घेऊ. दुसरं म्हटलं तर खूप जण असं म्हणतात की लिंबाच्या बिया टाकलं तर ले लोणचं कडू बनतं, तर बिलकुल नाही बनत. आज आपण लिंबाच्या बियाही याच्यात यूज करून आपण ना हे पूर्ण लोणचं बनवणार आहे. तर बिया फक्त ना वाटताना त्या मिक्सरच्या जारमध्ये येऊ द्यायच्या नाहीत, फक्त याचे सालपटच वाटायचे. ही आणखीन एक टीप. दुसरं म्हटलं तर या सालपटातलं ना पूर्ण रस काढून घ्यायचा नाही आपल्याला, थोडासा रस त्याच्यामध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून ना जेव्हा आपण याला मिक्सरमधून काढू तेव्हा जास्त याला ना म्हणजे चर्न करताना किंवा याच्यातला जो सालपटीचा जो झेसचा कडवटपणा असतो तो जास्त आपल्याला चंग होणार नाही, त्याच्यामुळेही आपलं लोणचं कडू बनत नाही. असे आठ भाग करून तुम्ही याच्यातला रस काढू शकता किंवा हे असे दोन भाग करून याच्यातला रस काढून नंतर या सालपटाला तुम्ही चिरून घेऊ शकता. तर आणखीन एक गोष्ट, जेव्हाच्याला आपण हे लोणचं बनवत ना तेव्हाच्याला ना स्टार्टिंग स्टार्टिंगला हे लोणचं छानसं राहतं, परत परत थोडंसं घट्ट व्हायला लागतं. तर काय करायचं या ठिकाणी, ज्यावेळेस असं घट्ट व्हायला लागेल ना त्यावेळेस थोडासा याच्यामध्ये गूळ किंवा साखर घालायची आणि एक चार पाच लिंबाचा रस घालायचा आणि त्याला ना एक दिवस उन्हामध्ये ठेवायचं. ॲज it is पहिल्यासारखं लोणचं होतं. या पाय या ठिकाणी पाहिलं, या ठिकाणी रस आहे आणि या लिंबाच्या बिया पण आहेत. तर आपण या मी बियांना या ठिकाणी मिक्सरमध्ये वाटणार नाही, त्या तशाच आपण रसामध्ये सोडून देऊ. आणि हे पाहिलं, माझ्या जे लिंबाच्या मी फोडी केल्या आहेत का त्याच्यामध्ये मी रस थोडा थोडा ठेवला आहे. हे अशा प्रकारे ना आपण एका मिक्सरच्या जारमध्ये ना हे लिंबू चे काप घेऊ. लिंबाचे काप उगे थोडे थोडेसे घ्या, जास्त घेऊ नका, जेणेकरून त्यांना ना फिरवताना काही त्रास नाही होणार. आता हे ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे आपण या ठिकाणी. आणि हे ओबडधोबड वाटल्यानंतर हे पहा, एकदम जास्त फाईन पेस्ट करू नका, कारण याचा चंक खूप छान लागतो. जेव्हा त्याला आपण एखादा बाईट खातो ना ह्या लोणचाचा त्यावेळेस खूप सुंदर हे लागतं. अशा प्रकारे आपण सर्व या लिंबा लिंबाच्या फोडीचा आपण ना छानसा असा ओबडधोबड घड करून घेऊ. हे पाहिलं, पूर्ण फाईन पेस्ट झाली. आता याच्यामध्ये ना अगोदर आपण दोन चमचे मीठ घालणार आहेत आणि त्याच्यानंतर दोन चमचे घालणार आहेत. आणि या ठिकाणी मी दोन तिखटाचा वापर करणार आहे. एक कलरसाठी बॅडगी मिरची आणि दुसरी रेग्युलर जी आपण घरी तिखटपणा येण्यासाठी खातो ना ती, ही एक चमचा बॅडगी मिरची गेली. याचा कलर अप्रतिम येतो याच्यामुळे. आणि दुसरी ही आहे लाल तिखट, म्हणजे तिखटासाठी जी वापरली जाते ती. याला आता छानसे मिक्स करूत आपण. आणि याच्यामध्ये जाणार आहे हा गूळ. साखर याच्या ठिकाणी मी अवॉइड केली आहे. हा एकशे वीस एम एल गूळ आहे. गुळामुळे खूप छान टेस्ट लागते, खमंग असं आपलं लोणचं बनतं. आता हे पूर्ण आपण हलवून घेतलं ना, याला एकदा आपण टेस्ट करून पाहणार आहेत. या टेस्टमध्ये ना मला थोडंसं याच्यामध्ये ना मीठ आणि लाल तिखट कमी वाटत आहे, तर हे आणखीन एक मी कलरवालं एक चमच्याभर लाल तिखट घातलं आणि एक चमचा या ठिकाणी मीठ घातलं आहे. त्यासोबतच या ठिकाणी जाईल एक चमचाभर आपण ना या ठिकाणी सोप घालणार आहेत. हे पिवळी आहे सोप, तुम्ही पांढरीही सोप घालू शकता. आणि या ठिकाणी जाईल एक चमचाभर आपलं काळं मीठ. काळ्या मिठामुळं ना आपल्या लोणच्याला खूप वेगळी अशी टेस्ट येणार आहे. याला छानसं आपण असं हलवून घेऊ आणि आणखीन एकदा याची टेस्ट करून पाहू. आणि हे आपल्याला ना आजच्या एक दिवसभर आपल्याला ना याला झाकून ठेवायचं आहे आणि नंतरची प्रोसेस उद्या आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पहा. हे पाहिलं, आपण याला झाकून ठेवू. आणि आजचा आहे दुसरा दिवस. या ठिकाणी पाहिलं गूळ आपला पूर्ण लिंबाच्या रसामध्ये पूर्ण मेल्ट झालेला. आता याला इन्स्टंट कसं बनवायचं, असंच जर आपण लोणचं खाल्लं तर आठ दिवस तरी आपल्याला खाता येत नाही त्याच्या कडवटपणामुळे. पण आता याला आपण ठेवणार आहेत गॅसवर. गॅसवर जास्त वेळ नाही ठेवायचं, फक्त लिंबातला रस आपल्याला थोडासा कमी करायचा आहे. एकदा याला मीडियम हाय फ्लेमवर गॅसवर ठेवलं, पूर्ण रटरट शिजू द्यायचं, त्याला बबलिंग येईपर्यंत, आणि त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. याला जास्त शिजवायचं नाही, कारण शिजवलं की गुळाचा पाक तयार होतो आणि आपलं लोणचं घट्ट बनतं. तर ना या ठिकाणी फक्त असं रटरट शिजवायचं आहे आणि दुसरं कंटिन्यू हलवायचं आहे, कारण साखरेचा पाक पाक बनायला वेळ लागतो, पण गुळामुळे ना लवकर चिटकल्या जातं. ही अशी प्रोसेस झाली की तुम्ही गॅस बंद करून हे आपलं लोणचं आहे खाण्यासाठी तयार. तर याप्रमाणे लोणचं बनवा. तुमच्या पूर्ण प्रश्नांची मी उत्तरं दिली आहेत. Thank you.